नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना वसाहत येथे शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा. शिवसेना वसाहत येथे छत्रपती शिवाजी राजांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस प्रथम तीन वाजता ढोल पथक, आखाडा, भजन मंडळ छत्रपती शिवाजी राजे मावळ्यांच्या वेशभूषा करून भव्य मिरवणुकीला तीन वाजता सुरुवात केली. यावेळी संपूर्ण परिवाराला भगवेमय रूप आले होते. या प्रसंगी ठिकठिकाणी लोकांनी पाणी मारून रांगोळ्या काढून छत्रपती शिवाजी राजांच्या प्रतिमा मिरवणूक मार्गावर ठेवल्या होत्या व मिरवणूक येताच शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले व प्रभाग क्रमांक अठराची नगरसेविका सपना नवले यांच्या हस्ते छत्रपतींचे पूजन करून मिरवणूक पुढे जात होती. मिरवणुकीमध्ये ठिकठिकाणी लहान लहान मुली व लहान मुलं लाठीकाठी दांडपट्ट्याचा खेळ दाखवत होते. छत्रपती शिवरायांचे गीत गात भजन मंडळ उत्सव साजरा करत होते. ढोल ताशांच्या गजरात मुलं नाचत नाचत सात वाजता मिरवणूक राजीवबाबा सभागृह येथे येऊन तेथे प्रथम शिवपूजन करून मंच कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळेस आयोजक अश्विन उद्धवराव नवले, शिवसेना जिल्हा प्रमुख यांनी प्रथम प्रस्तावपर बोलत असताना छत्रपतींच्या जीवनावर इतिहास सांगत छत्रपतींचे विचार ठेवणे का आवश्यक आहे हे सांगितले. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदचे आमदार वसंत खंडेलवाल, माजी महापौर विजू अग्रवाल, हरीश आलिमचंदानी, डॉक्टर अशोक ओळंबे, विवेक परस्कार, रणजित बेंद्रे, राजू आंबेकर व शिवसेनेचे पदाधिकारी शशिकांत चोपडे, ललित वानखडे, राजू भोर, योगेश अग्रवाल, रमेश गायकवाड, प्रवीण वैष्णव, प्रकाश गीते, दीपक दांदडे, नितीन बदरके, राजेश दांडेकर, दीपक नावकार, गणेश गोगे, शिवसेना महिला आघाडीच्या निशा घॅरेल, स्वानंदी पांडे, गायत्री गोगे, नीता गोमाशे, जयश्री धारपवार, कपलेताई उपस्थित होते. यावेळी मुंबईचे सुप्रसिद्ध शब्दब्रह्म कलाकार सत्यजित पाध्ये यांनी वेगवेगळ्या बाहुल्यांच्या माध्यमातून लहान मुलं व मोठ्यांना खदखदून हसवले व बाहुल्यांच्या मुखातून छत्रपती शिवाजी महाराजांची स्तुती सुद्धा गायली. कार्यक्रमाचे आयोजन अश्विन उद्धवराव नवले, अकोला जिल्हा शिवसेना, शंभूसेना मित्रमंडळ व शिवसेना वसाहत मित्रमंडळ यांनी केले होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.